काल शुक्रवार 25 जुलै रोजी दुपारनंतर राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यामुळं राधानगरी धरण 100% भरलं आहे. कोल्हापूरकरांचं लक्ष लागून राहिलेल्या 7 स्वयंचलित दरवाजेपैकी 3 आणि 6 क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा रात्री 10 वाजून 2 मिनिटांनी उघडला. त्यानंतर रात्री 11:15 वाजता 5 क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला आणि पहाटे 4:30 वाजता 4 क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला आहे. आत्ता सकाळचे 8 वाजेपर्यंत राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे खुले असून यामधून 5712 क्युसेक्स आणि विद्युतगृहामधून 1500 असा एकूण 7212 क्युसेक विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे भोगावती नदीची पाणी पातळीत वाढ होणार असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काळम्मावाडी येथील दुधगंगा धरणाची पाणी पातळी 78% पोहोचली आहे. या ठिकाणीही 63 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पाऊस वाढतो आहे असं निदर्शनास आले. याबरोबरच दुधगंगा नदीमध्ये 1500 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. धामोड येथील तुळशी धरणाची पाणी पातळी 82% पोहोचली असून या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढताना दिसतोय. या ठिकाणी 73 मिलीमीटर पावसाची नोंद मागील 24 तासात झालेली असून 100 क्युसेक विसर्ग तुळशी नदीपात्रात सुरू आहे. एकंदरीत राधानगरीतील धरण क्षेत्रात पावसाचा जो वाढता जोर पाहता राधानगरीची आणखीन स्वयंचलित दरवाजे खुले होण्याची शक्यता आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.